शुभ सकाळ सर्वांना. गावाकडची सुंदर सकाळ अशी पहाटेच्या 5 वाजल्यापासूनच म्हणजे सुरुवात झालेली आहे. तर इथं बाजूला मंदिर आहे स्वामींचं, म्हणजे नरेंद्र महाराजांचा मठ आहे. त्या ठिकाणी 5 वाजता बरोबर कॅसेट टाकली जाते आणि पहाटे 5ची आरती असते. त्याचबरोबर नित्यस्तोत्र असतात आणि बरंच काही बराच वेळ असतं. तर खूप छान असं वाटतं आणि सकाळ एकदम सुंदर अशी झालेली आहे. तर मामीने चूल पेटून पाणी वगैरे तापण्यासाठी ठेवलं आहे आणि आता तिने घरं झाडून अंगण झाडून घेत आहे. तर त्यानंतर अंशू उठला. तर मी म्हणजे मठावरचा आवाज आल्यानंतर लगेचच उठली होती आणि अंशू देखील उठून बसला. तर अंशूची ड्युटी माझ्याकडे होती, कारण सकाळी सकाळी तो म्हणजे रडत नाही, परंतु मग त्याला कुणीतरी घेऊन बसलं तरी चालतं किंवा मग त्याला सकाळ झाल्यानंतर बाहेर फिरायची सवय आहे. तो आबासोबत फिरतो, परंतु आज आबाला वेळ नव्हता, म्हणजे त्यांना कोणालाच वेळ नव्हता, मग तो माझ्याकडे होता, त्याच्यामुळे मग मी त्याला घेऊन बसलेली होती. तर बाप्पू आणि सर गावात जाणार होते. तर हा जो बड्डे आहे तो खूप वेगळा असा आहे आणि अंशूच्या बड्डेसाठीच आम्ही गावाला गेलो आहे. तर अंशूच्या पप्पाचं जे लग्न आहे ते कोरोना काळात झालेलं, त्याच्यामुळं मग त्याच्या लग्नामध्ये म्हणजे माझ्या भावाच्या लग्नामध्ये बस्ता बांधलेला नव्हता. तर तो बस्ता माझे आईवडील खूप दिवसापासून निमित्त शोधत होते की एखादा कार्यक्रम आपण मोठा करूया आणि त्यावेळेस सर्वांना कपडे वगैरे त्यांना घ्यायची होती. तर त्याच्यामुळेच त्यांनी अंशूचा बड्डे देखील मोठा केला आणि जे काही कपडे वगैरे घ्यायचे होते ते देखील घेतलेले आहेत. पिलूचे पप्पा आणि पिलूचा मामा हे दोघंजण चाललेले आहेत मशीनमध्ये. तर गावामध्ये आहे टेलर, तर त्यांच्याकडे कपडे आणण्यासाठी चाललेले होते हे दोघंजण. तर गावाकडची सुंदर अशी सकाळ तुम्ही पाहू शकता, वातावरण एकदम छान असं आहे. आणि आमचं जे घर आहे ते गावाच्या थोडंसं वरती आहे. म्हणजे तसं पाहिलं तर गावामध्ये आता लोकं जास्त राहत नाहीत, ते सर्व इकडच्या साईडला वरच्या साईडलाच आलेले आहेत. जुने जे वाडे वगैरे आहेत तेच गावामध्ये राहिलेले आहेत. तर आता गावामध्ये खूप कमी लोक राहतात, ज्याच्या त्याच्या सोयीनुसार कोणी वस्तीवरती राहतं, कोणी शेतामध्ये राहतं किंवा जो गायरांचा एरिया आहे त्या एरियामध्ये जास्त लोकांची वस्ती आहे. तर त्या ठिकाणीच माझे आईवडील देखील राहतात आणि आमचं जे घर आहे ते एकदम रोड टच आहे. तर हे दोघंजण गेलेले आहेत कपडे घेण्यासाठी आणि 10-15 ड्रेस मला वाटते शिवायचे राहिलेले होते. हे सर्व जे ड्रेस आहेत शिवून घ्यायचे जे ड्रेस होते ते मला वाटते 55 का काहीतरी होते. आणि म्हणजे सरांचे, दाजीचे, आणखी वहिनीच्या भावाचे वगैरे जे कपडे रेडीमेड होते ते कपडे त्यांनी नंतर घेतले. म्हणजे साधारणतः 60 किंवा त्यापेक्षा 1-2 जास्त असे फुल पोशाख आहे जसं म्हणतात ना तसे 60पेक्षा 1-2 तरी जास्त भरलेले असतील.
तर या ठिकाणी तो कपडे वगैरे मोजून घेत आहे आणि राहिलेले जे 10-15 ड्रेस होते म्हणजे ते प्रेस करायचे राहिले होते. लाईटचा वगैरे इश्यू असेल गावाकडे थोडंफार मागं पुढं होतं, त्याच्यामुळं मग त्यांनी नंतर आणून दिलेले, परंतु मग मी तेव्हा शूट वगैरे काही घेतलेलं नाही. तर हे आता दोघंजण कपडे घेऊन घरी आलेले आहेत आणि त्यानंतर ते बॅग वगैरे पॅक करणार आहेत. तर सर आणि बप्पू दोघंजण हे सर्व काही करत आहेत. आबाचं सकाळी गुरांची कामं असतात, तर गुरांचं दूध वगैरे काढणं, त्यानंतर मग म्हणजे चुलत भाऊ वगैरे आले होते तोपर्यंत, परंतु यांचं कपड्यांचं जे पॅकिंग होतं ते झालेलं होतं. हे दोघंजण इथं पॅकिंग करत आहेत. त्यानंतर पिलू म्हणजे अंशू सरांकडे बसला होता जाऊन, त्याला झोप आली त्याच्यामुळे ते एकदम शांत बसलेलं होतं आणि त्याला झोक्यात टाकायचं होतं. तरी हा जो झोका आहे तो याच्या जागेवरतीच दुसऱ्या साडीचा बांधलेला होता, परंतु ती साडी वाजत होती आणि त्यामुळे मग ही साडी दुसरी बांधली. समर्थचा इथं वेगळाच गोंधळ चालू आहे. समर्थ खूप लेट उठतो, त्यांना सवय आहे लेट उठण्याची. अंशू उठतो सकाळी लवकर आणि पिलू देखील थोडासा लेटच उठलेला, परंतु मग पिलू त्यांची राखण करतोय. पिलूला असं वाटत होतं की समर्थ खाली पडेल, परंतु तसं काही नव्हतं होत, परंतु पिलूला जास्त टेन्शन होतं. तर या ठिकाणी आचार्याची जी गाडी होती म्हणजे ज्या डिक्की वगैरे असतात किंवा जे भांडे वगैरे आहेत ते सर्व काही आणून ठेवलेले आहेत. पाण्याचे जार देखील निम्मे आणून ठेवले, मला वाटते 50 का काय जार लागणार होते. तर त्यांना असं वाटलं की जारचा जो काय म्हणतात त्याला प्लांट का काय असतो तो घराच्या समोरच आहे, परंतु त्यांनी बरेच जार आणून दिले होते. आणि आता आम्ही निघालो होतो.
समर्थ बाय, आम्ही चाललो.
आता आम्ही जेवण वगैरे केलंय आणि बड्डे बॉय काय आणखी बड्डे बॉयची आंघोळ नाही, आमची झालेत आंघोळ्या वगैरे, जेवण केले. इथं पिल्लू रेडी झाला आहे आणि पिल्लूचे पप्पा इथं आहेत. हाय करा हो. तर इथं आमच्याकडं लेकरांचा खूप जास्त गोंधळ आहे, त्याच्यामुळे एवढं काही सुचत नाही. तर आता स्वयंपाकाची देखील म्हणजे नाही काय प्रॉब्लेम. तर तयारी झाली आता स्वयंपाकाला, आचारी वगैरे आलेत.
काय बाबा.
तर आता आम्ही जामखेडला निघालो, येतो जाऊन निघालो आता आम्ही जामखेडला जायला. म्हणजे पहिले तर आमच्या घरी जाणार आहे आणि तिथून नंतर जाणार आहेत जामखेडला. घ्या. थांबवा इथं थोडस. छान आलं. हीच होती का ती? आपला नाही ना, का आपलाच?
आम्ही येणार म्हणून अण्णा थांबलेले होते. अण्णाला जायचं होतं लग्नाला आणि त्यानंतर संध्याकाळी येणार होते तरडगावला. तर पिल्लूला खूप जास्त टेन्शन होतं, गुरं कुठं गेलेत. पिल्लू लगेच विचारतोय गुरं कुठे आहेत, गुरं कुठे आहेत. आणि सध्या भाभी घरी नाहीत, म्हणजे सासूबाई तिथं नाहीत, त्या सध्या जाऊबाईकडं आहेत आणि त्यांचं ऑपरेशन देखील झालेलं आहे डोळ्याचं. तर थोड्या दिवसांनी ते येणार आहेत. आणि या ठिकाणी अण्णा एकटेच आहेत घरी, त्यांच्या जेवणाची वगैरे व्यवस्था म्हणजे मेस वगैरे लावून दिली. तर भाभी नसताना घरी खूप जास्त वेगळं वाटतंय, म्हणजे खूप असं भकास आहे. परंतु मग आता अण्णांना पर्याय नाही, गुरं देखील आहेत, एक गाई आणि दोन छोटे छोट्या कारवडी का काहीतरी आहेत. तर त्याच्यामुळं मग अण्णांना इकडं तिकडं जाता येत नाही. तर या ठिकाणी येताना आम्ही जे द्राक्ष आणलेले होते ते हे तिघंजण बसून खात आहेत. तर सर त्याला म्हणत होते पिलूला की आंबट असतील तर खाऊ नको, परंतु पिलूला मोह आवरला तर ठीक. आम्ही बराच वेळ बसलो आणि त्यानंतर निघालो होतो. तर या ठिकाणी तर आम्ही सर्वजण अण्णाच्या पाया पडलो आणि सोबतच निघालो गावात जाण्यासाठी.
हा एखादा.
तर इथं आमचे म्हणजे वरच्या बाजूला शेत आहे, तर त्या ठिकाणी अण्णांनी गुरं बांधली होती सावलीसाठी. कारण जर कुठे जायचं असेल तर गुरांची व्यवस्था करूनच कुठेतरी जावं लागतं. तर लग्नाला जायचं आहे, त्याच्यामुळं मग अण्णांनी पहिलेच गुरं इथं लिंबाच्या सावलीला आणून ठेवलेली होती आणि त्यांना चारा टाकायचा होता. आणि पिलूला मेन म्हणजे वासरं पाहिजे होती. तर मध्ये जे दिसती ती मोठी गाय आहे आणि बाजूने जे आहेत ते छोटे छोट्या कारवडी आहेत, अण्णांनी विकत घेतलेल्या आहेत त्या. तर पिल्लूला बघायच्या होत्या आणि त्या म्हणजे खूप वेगळ्या झालेल्या आहेत, पाठीमागच्या वेळेस छान होत्या. तर पिल्लू अण्णाच्या पाठीमागं गेला. आता ते गुरांना खाऊ म्हणजे चारा टाकला आहे आणि ते गाडीकडे येत आहेत. तर एकामागे एक मस्त चलत होते दोघंजण. तर आता आम्ही निघालेलो आहोत, अण्णाला गावात सोडू आणि त्यानंतर डायरेक्ट आम्ही जामखेडला पोहोचलेलो आहोत. अंशूची झोप झाली, त्यानंतर आंघोळ वगैरे करून मग ते नंतर म्हणजे येणार होते, परंतु आम्हाला आमच्या घरी थांबायचं होतं, त्याच्यामुळं मग त्यांची फॅमिली नंतर त्यांची गाडी घेऊन आलेले होते आणि आता आम्ही पोहोचलो.
ए तिकडे नको जाऊ अंशू.
तर अंशूची मस्ती पूर्ण दुकानभर चालू होती. आणि हे जे स्टॅच्यू आहेत कपडे घालून उभा केलेले, त्यांच्या पाया पडत होता, कारण त्याला मामीने शिकवलंय पाया पडा, किंवा त्याला रोजची देखील सवय आहे त्याची, म्हणजे खूप छान छान सवयी आहेत त्या, म्हणजे पाहाव्या तेवढ्या कमीच आहे.
ओ
आणि त्याची मस्ती बऱ्यापैकी चालू होती. यांचे आणि पिल्लूचे ड्रेस दोघांचे देखील घ्यायचे बाकी होते, त्याच्यामुळेच मग आम्ही जामखेडला गेलो होतो.
हा चेक्स मध्ये दाखवा.
आणि मला
ते आपलं शर्ट कुठे गेलं आपलं?
सेम
झालं खराब मग काय, म्हणजे तो शिवून घेतलेला.
झालं.
लाइनिंग मध्ये नवीन कलर मध्ये मोठी लाइनिंग आपण भारी वाटेल जीन्स
हाही छान आहे.
सरकार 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 हा वाला भारी मामाच्या अंगात
लेटेस्ट. एक्सेल लागेल.
आता आम्ही जामखेडवरून निघालोय. जवळपास 2:30 वाजून गेलेत आणि शॉपिंग झाली सगळी काही, म्हणजे घेणं कमी आणि गोंधळात जास्त झालेला. वेळही भरपूर गेला, गरम होतंय, पण असो, आपण आलोयच कार्यक्रमासाठी म्हटल्यावर थोडीफार हॅरेसमेंट तर होणारच. तर इथं केक ठेवलेला आहे सीटवरती, आता मेल्ट नाही झाला म्हणजे बरे. जरा वेळात आम्ही 10-15 मिनिटात पोहोचू घरी. तर त्यानंतर बघूया. घरी स्वयंपाक वगैरे चालू आहे, तर स्वयंपाकाची वगैरे जर म्हणजे सुरुवात असेल तर बुंदी वगैरे <laughs> बनवताना म्हणजे माझी खूप इच्छा आहे की शूटिंग वगैरे घ्यायची, पण बघूया आता कसं कसं होतंय ते. तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करा.